माझा विठ्ठल माझे झाड बालपण स्कूलच्या दिंडीचा सामाजिक संदेश. चिमुकल्या पावलांनी उभी केली संस्कृती, पर्यावरण आणि शिक्षणाची दिंडी. विठ्ठल विठ्ठलच्या गजरात झाडांचे महत्त्व, मोबाईलचे दुष्परिणाम सांगितले. पानोडीच्या बालपण स्कूलमध्ये एक आगळीवेगळी दिंडी. माझा विठ्ठल माझे झाड या ब्रीदवाक्याने साजऱ्या झालेल्या दिंडीत विद्यार्थ्यांनी भक्ती आणि समाज प्रबोधनाचा संगम साधला. पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल भक्ती झळाळली. खांबे खरशिंदे आणि वरवंडी या गावामध्ये दिंडी पोहोचली आणि तिथं साजरी झाली Pathnatya. मोबाईलचे दुष्परिणाम, बळीराजाची व्यथा, शिक्षणातील सर्व धर्म समभाव आणि पर्यावरण संवर्धन यावर समाजाला जागवणारा संदेश. गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांचं मोठं स्वागत केलं आणि त्यांच्या कलागुणांना भरभरून दाद दिली. शाळेच्या प्रमुख मुंडे मॅडम म्हणाल्या, अशा उपक्रमांमुळे संस्कृतीची ओळख आणि मूल्यांची रुजवणूक होते. भक्ती, कला आणि सामाजिक भान याचं उत्तम उदाहरण म्हणजे दिंडी.
वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, सात जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया भर बाई. तुझी थोरवी मान, तिन्ही लोकी तुला मान, दे वरदान हो तुझ्या पालखीचे भोई. रखुमाई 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 रखुमाई.